पाहू शकता आपण मस्त खमंग आणि चटकदार असे आलूचे पराठे बनवलेले आहे. टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्याला तुम्ही अशा पद्धतीचे पराठे तुम्ही बनवू शकता. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी कणिक घेतलेली आहे गाळून. त्यानंतर बघा चवीनुसार यामध्ये मी मीठ घालून घेत आहे आणि अर्धा चमच त्यामध्ये मी ओवा घालून घेत आहे. ओवा घालून घेतल्याने जे आलूचे पराठे ना चवीला छान होतात. बघा अशा पद्धतीने. आणि त्यामध्ये बघा थोडंसं मी त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता हाताने आपण व्यवस्थित हे पिठामध्ये सर्व मिसळून घेऊया. बघा अशा पद्धतीने सर्व मिसळून घेतलेलं आहे. आता आपण पोळीला जशी कणिक मळतो तशाच पद्धतीची आपल्याला कणिक अशी मळून घ्यायची. बघा थोडं थोडं पाणी घालून छान मी असं घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे. त्यानंतर बघा कुकरला 2 शिट्या लावून बघा मी आलू उकडून घेतलेले आहे. बघा आपल्याला अशा पद्धतीने आलू उकडून घ्यायचे आहे. अगदी आपल्याला गल शिजलेला आलू नको आहे, तर अशा पद्धतीचा आपल्याला मस्त असा आलू शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आलूची संपूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता नंतर किसणीने आपल्याला संपूर्ण जे आलू आहेत ते किसून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आलू किसून घेतल्याने आपला पराठासुद्धा छान होतो, अजिबात फाटत तुटत नाही आणि पराठासुद्धा मस्त असा सरसरीत लाटला जातो. आपल्याला जर पातळ जर पराठा लाटायचा असेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही मिश्रण बनवून घेतलं तर छान असे पातळ असे पराठे तुम्ही लाटू शकता. त्यानंतर आपण पराठ्याचे लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी बघा बारीक असा कांदा कट करून घेतलेला आहे आणि लसूण आणि मिरचीचं मी वाटण बनवून घेतलेलं आहे. 1 चम्मच त्यामध्ये मी गरम मसाला घेतलेला आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घेतलेलं आहे. अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे आणि धनिया पावडर घेतलेली 1 चम्मच आणि तिखट घेतलेलं आहे. तिखटाचे प्रमाण आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता आणि थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे. हे पराठे मी मुलांसाठी बनवत आहे तर तिखट मी थोडंसं कमी वापरलेलं आहे. त्यानंतर बघा आपण जे मसाले घेतले आहेत ते संपूर्ण मसाले आपण आता आलूमध्ये घालून घेऊया आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामुळे सर्व जे मिश्रण घातलेलं आहे ते व्यवस्थित आलूमध्ये असं बघा अशा पद्धतीने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपले जे आलूचे पराठे आहेत ते सर्व एकसारख्या चवीचे होतील. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून थोडीशी त्यामध्ये मी अर्धा चम्मच कस्तुरी मेथीसुद्धा घालून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने संपूर्ण मिश्रण मी बनवून घेतलेलं आहे. आता आपण आलूचा पराठा बनवायला घेऊया. बघा छोटासा मी गोळा घेतलेला आहे. त्यानंतर आता आलूचे पराठे तुम्हाला जाड पातळ ज्या पद्धतीचे आवडत असेल त्या पद्धतीचे तुम्ही बनवू शकता. बघा त्यानंतर बघा मी याची आता थोडीशी एक छोटीशी एक चाकी बनवून घेत आहे. चाकी बनवून त्यामध्ये बघा संपूर्ण जे मिश्रण आहे आलूचं त्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे आणि मस्त छान हलक्या हाताने मस्त असा पराठा लाटून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीचे मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि यामध्ये बघा मी चीज वापरत आहे. या पराठ्यामध्ये थोडा तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये कांदा वापरू शकता, किंवा तुम्ही पनीरसुद्धा वापरू शकता. पनीर आणि चीज आणि असं कांदा वगैरे थोडंसं नवीन नवीन तुम्ही वस्तू जर वापरल्या तर पराठ्याची चव आणखी वाढते आणि मुलांना हे पराठे खूप आवडतात. तर अशा पद्धतीचे तुम्ही पराठे मुलांना टिफिनमध्ये बनवून देऊ शकता. बघा अशा पद्धतीने बघा आपल्याला मिश्रण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला जो गोळा असं दाबून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित व्यवस्थित जे मिश्रण आहे असं दाबून घ्यायचं, म्हणजे कढईपर्यंत सर्व मिश्रणांना व्यवस्थित पसरलं जातं. बघा अशा पद्धतीने मिश्रण आपण पसरून घेतलेलं आहे आणि हलका हाताने मस्त पिठामध्ये घोळून मस्त असा पराठा लाटून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला जाड पातळ ज्या पद्धतीचा हवा आहे त्या पद्धतीचा तुम्ही बनवू शकता. बघा अशा पद्धतीने मस्त पराठा छान लाटून घेतलेला आहे. बघा छान पराठा आपला लाटून झालेला आहे. त्यानंतर बघा तव्याला छान मस्त असं तूप लावून घेतलेलं आहे. आता हे तूप लावून घ्यायचं आहे तव्याला थोडंसं. आता या पराठ्याला तेल, तूप, बटर तुम्हाला जे काही आवडत असेल ते तुम्ही लावू शकता. आणि पराठा शेकताना आपल्याला मस्त छान असा खरपूस हा पराठा शेकून घ्यायचा. जेवढा पराठा छान खरपूस शेकला जाईल तेवढा चवीला खूप छान हा पराठा लागतो. हा पराठा तुम्ही दहीबरोबर, चटणीबरोबर किंवा लोणच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतो. बघा अशा पद्धतीने बघा मी तूप लावलेलं आहे आणि याला छान आता खरपूस मी दोन्ही बाजूनी छान शेकून घेत आहे. बघा मस्त सर्व अशा पद्धतीने शेकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी जर आवडली असेल तर आलू पराठ्याची तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. पाहू शकता मस्त आता पराठा आपण शेकून घेऊया आणि अशा पद्धतीचा पराठा एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि नक्की मला कमेंटद्वारे कळवा. बघा मस्त पराठा दोन्ही बाजूने शेकून झालेला आहे. आणि तुम्ही माझी रेसिपी कोणत्या शहरामधून पाहत आहे हे कमेंटद्वारे नक्की मला तुम्ही सांगाल. बघा दोन्ही बाजूने पराठा आता शेकून झालेला आहे. बघा आता हा पराठा काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसरा सुद्धा पराठा मी बनवून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण आता खरपूस असा शेकून घेऊया. बघा मस्त असे पराठा बनवून झालेला आहे आपला. या पराठ्याला सुद्धा मस्त तूप लावून छान खरपूस आपण शेकून घेणार आहोत. बघा दोन्ही पराठे शेकून झालेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.